नमस्कार, Anu Cook And Bakers तुमचं स्वागत आहे. आपण इथे बनवत आहोत चॉकलेट्स, ते पण पान आणि टुटी फ्रुटी जी जेलीमध्ये असते त्याचे बनवत आहोत. इथे मी पाणी घेतलेलं आहे, कमी पाणी घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या वरच्या भांड्याला पाणी टच होणार नाही. वरचं भांडं नेहमी सुकं असायला पाहिजे. इथे आपण Dark Compound घेतले आणि Milk Compound घेतलेलं आहे. डार्क कंपाऊंडचे चार असे बार असतात, त्याच्यामध्ये चॉक आणि ह्याचे आपण त्यापैकी आपण दोन बार आपण वापरत आहोत चॉकलेटचे, डार्क चॉकलेट्सचे, आणि आपण मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर तुमच्याकडे अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये डायरेक्टली ब तुम्ही मेल्ट करून घेऊ शकता. मी इकडे डबल बॉइलिंग मेथडप्रमाणे इथे चॉकलेट मेल्ट करून घेत आहे. त्यानंतर आपण हे Milk Compound एकच बार घेतलेला आहे आणि ते आपण टाकायचं आहे यामध्ये. डार्क चंप कंपाऊंडचे आपण दोन बार घेतले आणि मिल्क कंपाऊंडचे एक बार घेतलेला आहे, जेणेकरून Dark Compound जे आहे त्याची चव अशी आपल्याला कडू अशी लागणार नाही. आता आपण इथे बघू शकता मेल्ट करायला घ्यायचं आहे. बॉइलिंग डबल बॉइलिंग मेथड बोलतात ह्याला, त्याप्रमाणे आपण इथे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर पद्धतीने आपलं चॉकलेट आता मेल्ट होतं आहे. आपण आज पान फ्लेवर आणि टुटी फ्रुटी चॉकलेटची जी टुटी फ्रुटी आहे त्या पद्धतीत आपण बनवायचं आहे, जेलीवाली, आणि एकदम खाताना सुंदर अशी लागते. यामध्ये बाकी काही ॲड करायचं नाही आहे आणि भांड्यामध्ये शक्यतो पाणी असायला कामा नये, कारण काय असतं की पाणी असेल तर हे चॉकलेटमध्ये मिक्स होतं आणि आपल्या चॉकलेट्स खराब होतात. पाहू शकता आपण किती मस्त असं चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चॉकलेट्स मेल्ट करून घ्यायचे आहे थोडं जास्त वेळ. आणि आपल्याला जेव्हा चॉकलेट्स बनवायचे असतात तेव्हा आपल्याला चॉकलेट जे आहे ते थोडं कोमट असलेलं पाहिजे, जास्त गरम नाही पाहिजे. आता इथे आपण Chocolate mould घेतलेले आहेत, बाजारात सहजपणे उपलब्ध होतं Chocolate mould, आणि हे मोल्ड आपल्याला सुके पाहिजे, आतमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा पाणी असायला कामा नये. पाणी असेल तर चॉकलेट्स खराब होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण इथे थोडंसं थंड व्हायला दिलेलं आहे चॉकलेट आणि आता ह्याच्यामध्ये आपण चॉकलेट्स थोडं अर्ध अर्ध टाकून घेत आहोत, कारण आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत तर टुटी फ्रुटी टाकत आहोत, वेगळी आपली जेल फ्लेवर याची टुटी फ्रुटी लहान मुलांना खूप आवडेल असे चॉकलेट्स आपण बनवत आहोत. रक्षाबंधन आता इथे येत आहे तर तुम्ही असे घरी चॉकलेट्स बनवा आणि लहान मुलांना तुम्ही गिफ्ट देऊ शकता, की जेणेकरून बाजारातून तुम्ही जे चॉकलेट्स गिफ्ट करता त्यापेक्षा आपण हे घरी बनवून चॉकलेट्स लहान मुलांना देऊ शकतो. रक्षाबंधन स्पेशल आपण घेऊन आलेलो आहे चॉकलेट्स हे. आता हे आपण अर्धे अर्धे टाकून घ्यायचे आहे, अर्धा अर्धा चमचा, जास्त घ्यायचं नाही आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये जेलीवाले टुटी फ्रुटी टाकायचे आहे. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं चॉकलेट टाकून घेत आहे.
तुम्हाला जे मोल्ड आवडतील, किती छान छान मोल्ड असे आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात, ते मोल्ड घ्यायचे आणि आपण बनवू शकतो चॉकलेट्स घरी. एकदम सोप्या पद्धतीत असे चॉकलेट्स बनवून घ्यायचे. आता हे टाकल्यानंतर आपल्याला टॅप करायचे. टॅप या कारणासाठी की खाली जे राहिलेले बबल्स असतील, मोकळी जागा असेल, ते बबलच्या रूपात आपल्याला वरती येतात आणि सगळ्या बाजूने चॉकलेट्स लागलं जातं. आता ह्याच्यामध्ये आपण जेलीवाले टूटीफ्रूटी टाकून घ्यायची. तुम्हाला जे काही आवडत असेल, जसं की ड्रायफ्रूट्स, पण ड्रायफ्रूट्स टाकताना जर का जास्त काळ टिकण्यासाठी जर तुम्हाला चॉकलेट्समध्ये ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर ते शक्यतो आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत, रोस्ट करून घ्यायचे, त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये चॉकलेट्समध्ये ड्रायफ्रूट वापरायचे, जसं की बदाम, काजू, पिस्ता, तुम्ही काही टाकाल ते, पण पहिले रोस्ट करा आणि त्यानंतरच टाका, तर तुमचे चॉकलेट्स महिनाभर टिकतील, नाहीतर ड्रायफ्रूट खराब होतील आणि चॉकलेट्सही खराब होऊन जातील. आता वरती अजून एक कोटिंग आपण चॉकलेटची टाकत आहोत. आपले ड्राय सगळ्या ठिकाणी टूटीफ्रूटी टाकून झालेले आहे आणि आता आपण ह्याच्यावरती वरती चॉकलेट्स टाकून घेतलेलं आहे. हे टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला टॅप करून घ्यायचे आहे, जेणेकरून राहिलेले बबल सगळे निघून जातील आणि आपले चॉकलेट्स दिसायलाही सुंदर होतील, असे छान असे बनतील. रक्षाबंधनसाठी तुम्ही स्पेशली असे घरी बनवा. खूप लहान मुलांना तुम्ही हे घरी चॉकलेट्स बनवून देऊही शकता. मार्केटमधले चॉकलेट्स देण्यापेक्षा आपण घरी चॉकलेट्स बनवा आणि घरी लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. आता मी इथे टॅप करून घेतलेलं आहे आणि इथे अजून एक टीप अशी आहे की हे टॅप करून झाल्यानंतर ह्याच्यातले जे काही बबल ते निघून गेलेत. आणि टीप अशी आहे की तुम्ही जेव्हा चॉकलेट्सचे फ्रीजमध्ये तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवाल तेव्हा ते फक्त एक मिनिटच्या एक मिनटापर्यंतच ठेवायचे आहेत. एक मिनिटच्या वरती तुम्हाला चॉकलेट्स ठेवायचे नाही आहेत. चॉकलेट्स तुम्हाला थोडेसे कडक लागले का ते काढून घ्या. जर तुम्ही जास्त वेळ चॉकलेट्स ठेवलात फ्रीजमध्ये तर ज्याने ते आपण जे चॉकलेट्स आहेत त्या चॉकलेट्सला घाम फुटतो, जसं की पाणी सुटतं आणि मग ते चॉकलेट्स जास्त काळ टिकत नाहीत. आपल्याला जे महिनाभरासाठी चॉकलेट्स टिकवायचे असतील किंवा तुम्हाला एक बिझनेस करायचा असेल चॉकलेट्सचा तर ते जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवू नका. एक ते दीड मिनटापर्यंत चॉकलेट्स तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचे. आता हे मी इथे पान फ्लेवरसाठी आम्ही घेतले. पान फ्लेवरसाठी मी चॉकलेट्स बनवत आहे. तर त्यासाठी परत आपल्याला सेम मेथड वापरायची आहे, जेणेकरून चॉकलेट्समध्ये आपण ते पानाचे जे काही आहेत फ्लेवर ते आपण ॲड करायचे आहे. आणि तुम्हाला ह्यामध्ये जर बिझनेस करायचा असेल तर खूप छान असं एकदम इझी सोपा असा बिझनेस तुम्ही करू शकता. मी सुद्धा स्वतः चॉकलेट्स विकते. माझा चॉकलेट्स केक असं मी स्वतःही करते, केकही मी बनवते, चॉकलेट्सही मी विकते. आता मी परत एकदा टॅप करून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये पान फ्लेवर ॲड करत आहे.
अगदी सोप्या पद्धती आपण आपण चॉकलेट्स बनवायचे आहेत. हे हे तुम्ही सेलही करू शकता. साधारण एक महिन्यापर्यंत हे चॉकलेट्स टिकले जातात. एक महिन्यापर्यंत सा एकदम आरामात चॉकलेट्स टिकतात. आता हे आपण वरती अजून एक चॉकलेटची कोटिंग टाकलेली आहे आणि आपण परत एकदा टॅप करायचं आहे आणि सेम मेथड आपल्याला वापरायची आहे. एक ते दीड मे मिनटासाठी आपण फ्रीज करायचं आहे. आता हे मार्केटमध्ये आपल्याला चॉकलेट रॅप करायचे असे छान छान पेपर आपल्याला भेटतात. तुम्ही हे वाले वापरू शकता, नाही तर दुसरे अजून एक पेपर्स येतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याला तारेने गुंडाळायचे सुद्धा रॅप येतात, मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पाहू शकता असं छान असा शेप आलेला आहे चॉकलेट्सला. मग चला मग तयार झाले आहेत आपले चॉकलेट्स. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही बनवताय ना चॉकलेट्स. आणि आपल्या Anu Cook And Bakersच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्या सगळ्यांसाठी मी खूप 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 धन्यवाद आहे. असेच माझ्या Anu Cook And Bakers चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.